प्रभाग क्रमांक आठ तसेच येवला शहरातील सर्व हिंदू बांधवांना ज्ञानेश्वर यांच्याकडून दिवाळीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा या पवित्र आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि आनंद नांदो श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे माजी अध्यक्ष भोई समाज युवा मंच सदस्य ग्राहक पंचायत येवला शाखा येवला शहरातील स्वामी मुक्तानंद मैदानावर दिवाळीनिमित्त गेल्या पाच दिवसांपासून फटाके विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत या ठिकाणी मात्र स्वच्छतेचा पूर्ण अभाव जाणवत आहे फटाके दुकानांच्या पुढे मोठ्या प्रमाणात कचरा झालेला असून स्वच्छता करण्यासाठी नगरपालिका कर्मचारी न आल्याने विक्रेत्यांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे फटाके विक्रेत्यांनी सांगितले की आम्ही नगरपालिकेला नियमितपणे कर भरतो परंतु तरीही मैदानातील दुकाना परिसरात स्वच्छतेकडे पूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे अधिकाऱ्यांना फोन केल्यास उडवा उडवाउडीची उत्तरे दिली जातात अक्षरशः स्वतः विक्रेत्यांना कचरा उचलण्याची वेळ आली आहे सर्व फटाका असोसिएशन तर्फे केवळा नगरपालिकेला लाखो रुपयाचा त्या ठिकाणी कर दिलेला आहे तोही फक्त सहा दिवसाचा लाखो रुपये नगरपालिकेने कर आमच्याकडनं घेतलेला असून परंतु दुर्दैव असं आहे की या ठिकाणी कोणताही सफाई कामगार असेल एवढा नगरपालिकेचा कोणी मुकर्दम असेल अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी फोन केले कोणी फोन उचलत नाही फोन उचललं तर आरे उरेचे उत्तर त्या ठिकाणी देतात त्याला फोन लावा त्याला फोन लावा ते आम्हाला असे बोलल्यामुळं आम्ही स्वतः दुकानदार स्वतः सफाई या ठिकाणी आज केलेली आहे परंतु तो जो ढीक त्या ठिकाणी गोळा केलेला आहे जर नगरपालिका हा त्या ठिकाणी आली नाही तर हा ढीक पूर्ण उद्या येवलं आम्ही स्वतः फटाका असोसिएशन येवला नगरपालिकेमध्ये टाकू येवल्यातील मुक्तानंद प्रांगणावर नगरपालिकेने दिलेल्या नेमून दिलेल्या जागेत सर्व फटाका स्टॉल लागलेले आहे त्या फटाका स्टॉलवर नगरपालिकेनी सांगितल्याप्रमाणे कर आकारूनही स्वच्छता कर जागा भाडे व अग्निशामक कर सर्व आकारणी नगरपालिकेचे स्वच्छतेकडं दुर्लक्ष आहे आजपर्यंत एकही स्वच्छता कर्मचारी इथं साफसफाई करण्यासाठी आलेला नाहीये स्वच्छतेच्या अधिकाऱ्यांना नगरपालिकेच्या स्वच्छता अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून स्वच्छता अधिकारी मुकर्दमाचे हे देतात बहाने देतात व मुकरदमाला फोन करून मुकरदम कर्मचाऱ्यांचे बहाने देतो सुट्टीचे बहाने देतो मग स्वच्छता कर आकारण्याचं कारण काय जर एवढं मोठं घाणीचं साम्राज्य दुकानांपुढे राहिलं एवढं प्लॅस्टिक हे पडलेले असतात याच्यामध्ये एखादी काडी विस्तव पडला तर धोका होऊ शकतो त्या धोक्याला जबाबदार पूर्णपणे नगरपालिका राहू शकते हे असून या, या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि आमच्या यांचे दुकानदारांची जीव धोक्यात घाल घालत आहे गेल्या पाच दिवसापासून ग्राउंडवर दुकाना लागलेल्या असल्यामुळे तिथे घाण साचलेली आहे स्वच्छता नाही पाच दिवसापासून एकही कर्मचारी इथं फिरकलेला नाही स्वच्छता करायसाठी पाच दिवसात एकदाही साफसफाई केलेली नाही ते सर्व कचऱ्याचे ढीक जमा केलेले ते जमा करण्यासाठी सुद्धा स्वच्छतेची गाडी आलेली नाहीये राजापूर गटातील भावी उमेदवार सौ संध्याताई पगारे यांच्याकडून येवला तालुक्यातील सर्व शेतकरी शेतमजूर सह सर्व नागरिकांना दीपावली निमित्त मंगलमय शुभेच्छा शुभेच्छुक सौ संध्याताई बापूराव पगारे उपसभापती बाजार समिती येवला